गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही छान असाल आणि मी पण खूप छान आहे. तर पहा, मेहंदी कशी रंगलेली आहे, छान कलर आला आहे मेहंदीचा. खूप दिवसाच्या नंतर मेहंदी काढली मी. तर झालं आता उद्या, हो, उद्या जयंती आणि खूप खूप एक्साइटमेंट आहे. तर चला, मी आता रेडी होते, कारण आत्ताच आंघोळ करून आले. थोडंसं चहा वगैरे घेते, नंतर भेटते तुमच्याशी. व्हिडिओ पूर्ण पहा. बाय. बघा, भर उन्हामध्ये पाऊस पडतोय आणि लेकरं किती एन्जॉय करत आहेत. इतक्या गरमीमध्ये थोडासा पण पाऊस पडला तर छान वाटते, थोडासा थंडावा होतोय. तर पहा, रियांश किती एन्जॉय करतोय. छतावर येऊन पावसात भिजायचं होतं त्याला. आणि याच पावसामध्ये बॅड लक म्हणजे इथं लग्न होतं आमच्या इथे समोर. त्या लग्नात इतकं छान डेकोरेशन केलं आहे आणि त्याच्यात पाऊस पडतोय, डेकोरेशन खराब होईल. बघा, तुम्हाला दाखवते मी समोर किती छान डेकोरेट केलेलं आहे, कारण एवढी मेहनत केलेली सगळी पाण्यात जाते, त्याच्यामुळं वाटते. पहा किती छान, तेवढं क्लिअर नाही दिसणार, तरी पण मी झूम करून दाखवत आहे. तर पहा किती छान केलेलं आहे. तर एवढं छान केलेलं डेकोरेशन जर जोरात पाऊस आला तर सगळं वाया जाईल. 7 वाजता लग्न आहे आणि 5, 5:30 वाजलेले आहेत. पण पहा, पाऊस आहे, बऱ्यापैकी आहे, इतकं जोरात नाही आहे पण आहे थोडाफार. तर पहा किती छान केलेलं आहे ना. किती 4-5 दिवसापासून हे सगळी तयारी चालू आहे आणि या पावसामुळे जर सगळं वाया गेलं तर खूप बेकार वाटेल. आणि आम्ही पहा छतावर मस्त पावसाचा आनंद घेत आहोत. रियांशला, आम्हाला सगळ्यांनाच खूप पावसात आवडते, पण त्याला खूप जणांना आवडत असते. तर पहा, हे लग्न, आम्ही लग्नाला गेलो होतो रात्री, फोटो बरोबर नाही आला. हे पहा किती छान वाटते ना हे लाईटिंग वगैरे केल्याच्या नंतर. सुंदर फटाके वगैरे लावल्यावरती ना त्यावेळेस ते इतकं भारी दिसत होतं, पण ते व्हिडिओ मला कॅप्चर करता आला नाही, कारण रियांश सतवत होता मला. तर पहा हे, तर भेटूया उद्याच्या ब्लॉग. फटाके वाजतात.
पवनजींना विनंती आहे की आपण तयार राहायचं आहे. हार घाला नाही पवनजी, आपण हार घाला, मंगलसूत्रासहित हार घाला. आपण पुष्पवृष्टी आता करा. तथागत भगवान बुद्धांचा जय. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या ठिकाणी विवाहविधी संपन्न झालेला नाही. हा, दोघांनी बघून समोर जय भीम या ठिकाणी करायचं आहे. आशीर्वाद आणि तिरीसरण या ठिकाणी सन्नाते होणार आहे.